हे बघा, आता आम्ही लोक लाईटिंग गल्लीमध्ये आलो आहे आणि आता इथे लाईटिंग दाखवतो तुम्हाला आतमध्ये. हे भरपूर प्रकारचे लाईटिंग आहेत बघा, नावं वगैरे पण आहेत. तर आपण जाऊया दुकानात आणि इन्क्वायरी करा. बघा इकडे, हे बघा इकडे लाईटिंगचे दुकानं वगैरे आहेत, भरपूर प्रकारच्या लाईटी आहेत. आता आम्ही आहे ना दुकानामध्ये एका बघितलं लाईट वगैरे आम्हाला आवडलं आहेत. तर आम्ही आता या दुकानामध्ये तुम्हाला आम्ही पॅटर्न वगैरे दाखवतो. यांच्याकडे भरपूर प्रकारचे पॅटर्न आहेत. हे बघा, LED strip आहेत, लाईटी आहेत LEDच्या. ही कशी फूट आहे काका? का मीटरवरती ही?
40 रुपये मीटर.
ही 40 रुपये मीटर आहे. बघा, ह्याच्यामध्ये कलर आहेत एवढे. याच्यामध्ये बघा झुम्मर वगैरे पण, हा लाईटवाला झुम्मर आहे बघा, आतमध्ये लाईट आहे या.
वोडाफोन आणि वोडाफोन.
ती मस्त वाटतं बघा झुंबर.
मोरया
परत बघा, हा मोरया नावाचं आहे बघा ह्याच्यामध्ये. बघा, चालू करून दाखवतो आता.
त्यामध्ये सगळे नावं तयार करून भेटतील तुम्हाला जे काय पाहिजे.
आणि आपल्याला नावं वगैरे तयार करून पण भेटतात इकडे. कसं काय प्राईस आहे त्याची?
हे आपल्याकडे 900 रुपयापासून स्टार्ट आहे.
900 रुपयापासून स्टार्ट आहे का हे तुमच्याकडे?
साईजनुसार भेटेल.
साईजनुसार आहे. एवढे तोरण आहेत. हे तोरण कसे आहेत?
10 मीटरचे सिंगल कलर 60 रुपयापासून स्टार्ट आहे.
हे 10 मीटर सिंगल कलर आहे, 60 रुपयापासून स्टार्ट. म्हणजे तोरण तुमच्याकडे 60 रुपयापासून स्टार्ट आहेत. आणि हे बघा इकडे असे सिंगल कलरमध्ये आहेत. तर मला पण एक तोरण घ्यायचं आहे यामध्ये. बघा, मला हे एक तोरण आवडलं आहे. खालून बघा, सर्वात मोठं तोरण हेच आहे. 10 फूट बाय 10 फूट, 10 फूट बाय 10 फूट आहे.
10 फूट बाय 10 फूट.
आणि याची किंमत आहे किती काका बोल याची किंमत?
हे 450 रुपये.
450 रुपये किंमत आहे याची. बघा, हे तोरण आता एक मी घेणार आहे.
नाही म्हणतो.
बघा, समई वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. समईची किंमत काय काका?
मग ही 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला किंमत आहे याची. एक सिंगल की जोडी?
ही आहे, ही जोडी पेर घेणार 350ला.
जोडी 350ची. आणि मोठी?
मोठी ही 350ला आहे का? पेर घेणार तर 750 रुपये.
650 रुपयाला जोडी आहे बघा मोठीची. आणि आपल्याकडे असे डिस्को लाईट वगैरे, फोकस वगैरे काय?
बघा, फोकस आहेत का या साईजचे? वा, छोटा साईज आहे, 4 बल्ब. ते किती बल्ब आहे मोठ्यामध्ये?
36 आहे.
36 बल्ब, म्हणजे पाहिजे तर
60पर्यंत भेटणार आपल्याला.
60पर्यंत आहे.
60पर्यंत आपल्याकडे भेटतील इथे.
60 हा मोठा आहे.
आणि हे जे आता बघा नवीन आले आहेत, असे लावतात लाईटी, त्याच्यामध्ये आपण नाव वगैरे आपलं देऊ शकतो, काय पाहिजे तशी डिझाईन. हे पण हे कसे आहे पूर्ण हा सेट?
हा 2500 रुपये.
2500 रुपयाचा. म्हणजे आपण नाव वगैरे तयार करू शकतो ना आपल्या मोबाईलच्या ॲपने याच्यामध्ये.
हा ते आतमध्ये
किती फुटाचा आहे, किती मीटर आहे हा?
40-50 फूट आहे.
50 फूट आहे हा. याच्यामध्ये कलर वगैरेचे डिस्को वगैरे पण आहेत, छोटे फोकस आहेत, रनिंग पट्टा वगैरे पण आहे. बघा इथं रनिंग पट्टा वगैरे पण भेटेल. ह्या रनिंग पट्ट्याची किंमत किती?
हा 950.
950. आणि यावरचा
वरचा 650.
650 रुपये. किती फूट आहे ते?
तो 30 फूट आहे.
30 फूट आहे. आणि आपले तोरण वगैरे पण भेटतात ना आपल्याकडे, झालरवाले तोरण वगैरे.
ही झालर वगैरे
काय ते हे आले नवीन.
व हे काहीतरी नवीन आलं यावर्षी, असं पानांमध्ये लाईटी दिलीत बघा, मस्त वाटतं दिसायला पण एकदम. हे पण काहीतरी एक युनिक आहे, याच्यामध्ये पण लाईटी आहेत.
तोरणं दाखवा समजा.
आम्ही एक लाईट घेतलेली आता यांच्याकडून आपल्याला 10 बाय 10ची
वॉटरफॉल, वॉटरफॉल.
ही लाईट आहे, म्हणजे पूर्ण पसरते आपले 10 फूट रुंदीला आणि लांबीला 10 बाय 10ची. कलर मल्टी कलर आहे, मोठे बल्ब, त्याच्यामध्ये छोटे बल्ब पण येतात. ओके ठीक आहे, चालेल. हे आपल्याला काकाने दिले कमीमध्ये, डिस्काउंटमध्ये. आता आपण या दुकानातून लाईट घेतलेली आहे. अजून बघा आतमध्ये एक गल्ली आहे, इथं भरपूर अजून लाईटीचे दुकान आहेत आतमध्ये. किंवा इथे पण तोरण वगैरे आहेत, झुम्मर वगैरे, स्टार लाईट. नवीन काय दिसेल तसं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. बघा, इथे पण लाईटीच लाईटी आहे सर्व. हे बघा इथे तोरणं पण आहेत. हे तोरणं कसे दिली भाऊ?
हे वाला देतो 450 रुपयाला आहे, 750 रुपयाला, 250 रुपये, 100 रुपयाला.
किती बल्बांचं आहे? 450चा 100 बल्बाचा तोरण आहे इथे.
250 वाला पण 250 वाला पण.
250वाला पण आहे. हे बघा 250वाला पण आहे. 2 वायर आहेत ना, 3 वायरीचे बल्ब आहेत. तोरणचे बघा डिझाईन वगैरे भरपूर आहे त्यांच्याकडे पण.
अभी उनका घर का भी
ते आतमध्ये गल्लीचं पूर्ण,
अभी क्या वो लोग देखते हैं कि ये सब फ्री में जाता है और नहीं पूछ लेते हैं। पहले मिक्सर है ना, वो लोग 500 है ना, 500
त्या आतमध्ये पण भरपूर मोठी गल्ली आहे. सर्व दुकानच दुकान आहे तिथे आतमध्ये.
दुकान उनको 50 में देते हैं।
बघा इथे आतमध्ये फुलं वगैरे तोरण आहे. बघा इथे काहीतरी युनिक तोरण आहेत, मस्त मस्त आहे इथे बघा फुलं एकदम फुलांमध्ये तोरणं तिथे. ते मस्त वाटतं बघा, हे पण फुलांमध्ये तोरणं दिलेत.
छान वाटतं ते.
Masjid Bandar.